पण एक आम्ही कामामध्ये शेतीमध्ये सतत गुरमळत असतो, पण असा खेळ आम्हाला कधी भेटत नाही. पण आज हे खेळ आम्हाला भेटला तो आम्हाला आज मी सर्व आनंद आहे. आणि पन्नास वर्षाच्या पुढे लोक हे सर्व जमा झाले तर आम्हाला खूप आनंद भेटला. तर जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
मी आनंदा शिवराम राठोड, उपसरपंच, Chaitanya tanda क्रमांक चार. आम्ही मी आणि दिनकर भाऊ यांनी जो आम काय उपक्रम राबवलं, कारण तरुण पोरं क्रिकेट खेळतात, त्याच्यामध्ये ला मोठ्या माणसाला ते काही आनंद घेता येत नाही. म्हणून आम्ही आमच्या डोक्यामध्ये ठेवलं की आपण जे शेतकरी लोक आहे त्यांनासुद्धा आपण थोडासा आनंद देऊ आणि त्यांच्या ते संसारातून थोडंसं त्यांना टेन्शन कसं कमी होईल, त्याच्यामुळे आम्ही हे कार्यक्रम केलं आणि लोकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रताप सिंग भावसिंग राठोड, सेवानिवृत्त नायब तहसीलदार चाळीसगाव आणि विविध कार्य चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी करगाव. आज दिनांक अकरा <clears throat> दोन दोन हजार पंचवीस रोजी अशी आपले <clears throat> Dinkar भाऊनी जे क्रिकेट मॅचचं आयोजन केले, त्याच्यात सर्व शेतकरी बांधव, कष्टकरी बांधव आणि वृद्ध लोक यांनी सह सहभाग घेतला. या सहभागातून <clears throat> अनेक शेतकरी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारे क्रि क्रिकेट टीमचे आयोजन केले आणि सर्वांना याबाबत भरपूर आनंद मिळाला. असेच आनंद पदोपदी केव्हाही घडो.
तांड्यामध्ये दिनकर राठोडने जी मॅच भरवली त्याच्यात वयस्कर लोकांना फार आनंद मिळाला आणि सगळ्यांनी मनापासून त्याचं ते स्वागत केलं आणि जे डोक्यामधलं जे टेन्शन होतं ते टेन्शन बहुतांश लोकांचं ते कमी झालं आणि असंच नेहमी घडत राहावं असं आम्ही त्यांना म्हणजे थोडं ते प्रोत्साहन देतो आम्ही.
Chaitanya तांड्याचे सरपंच दिनकर भाऊ यांनी घडवला. या कार्यक्रमातून आम्ही शेतकरी वर्ग, माझे वडीलधारी मंडळी हे उपजीविकेसाठी सर्वत्र कष्ट करत राहतात. शेतीसाठी किंवा ऊसतोडीसाठी इतर कामात रंगलेले असतात, पण त्या रंगातून या रंगात आणण्यासाठी आम्हाला जो आनंद मिळाला आणि या आनंदासाठी आम्ही आमच्या मागच्या ज्या काही इतर गोष्टी आहेत त्या सोडून आम्ही याच्यात आनंद घेतला. या आनंदातून आम्हाला मागच्या जीवनातला किंवा मागच्या दिवसाचं आठवण न येता आज खूप खूप प- प्रकारे आम्ही आनंद घेतला आणि या आनंदातून आम्हाला मिळालेला आनंद हा यदोगती पुढच्याही वर्षी असेच कार्यक्रम राबवावे आणि या कार्यक्रमातून आम्हाला सगळ्यांना उत्स्फूर्ती मिळावी अशी सदिच्छा बाळगतो. दिनकर भाऊंना आशीर्वाद देतो की त्यांनी असेच कार्यक्रम घडत राहावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भाऊनी जे क्रिकेट स्पर्धा भरवली, मागंसुद्धा लहानपणी आम्ही खेळत असताना, पण आता जो आनंद आहे, लहानपणीचा आनंद वेगळा राहतो आणि जो आपले वडील सारखे जो इथं म आलेले आहेत त्यांचा आनंद वेगळा राहतो. जे कष्टकरी शेतकरी आहे ते शेतकरीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि जे आपण जे आनंद मिळतो या आनंदामध्ये आपल्या दिनकर भाऊ दिनकर भाऊंनी जो आनंद मिळवला आहे, या ठिकाणी भरला आहे, त्यांना खूप असं इच्छा आहे की दिनकर भाऊची जो इच्छा आहे ते पूर्ण करेल भगवंतांनी. कारण लहानपणी असताना आपण क्रिकेट खेळत असताना आज या म्हातारपणी प आपण क्रिकेट खेळतो आहे. कारण ही भाग्य काही काही लोकांचे भाग्य असतात आणि या भाग्यामध्ये सर्व लहान थोर मंडळी उपस्थित.
मग नामदेव बिरार साय आयुक्त प्रोफेसर हे जे आयोजित केलं ते मग आनंदाचं हा बिटा लोक उपयोगी दिला.